स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि खूप दिवसांनी स्वागत आहे. आणि स्टार्टिंगलाच सांगतो मी की मी रिक्षा घेतली, हे बघा, आणि ते ही रिक्षा आहे माझी. तर एक म्हणजे तुम्हाला चक्क करणारा मी निर्णय घेतला आहे. ह्याची पूर्ण व्हिडिओ आहे ना डिटेल्समध्ये तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि आता तीच रिक्षा घेऊन मी चाललो आहे दुगवे, म्हणजे आपलं जे लोटेश्वर मंदिर आहे ना तिकडे चाललो आहे फॅमिलीसोबत. आणि ह्या ठिकाणी सर्व फॅमिली आहे. ही बाय बघा कशी बघते आहे. तर एकदम फॅमिलीसोबतचा हा लॉग असणार आहे आणि रिक्षा आपली घेऊन जाणार आहे. आणि आपल्या रिक्षाच्या पाठी आहे ना आपली Roman Borkar vlog या यूट्यूब चॅनलची ब्रँडिंगसुद्धा आहे. कधी दिसलो वगैरे क्वचित चुकून तर नक्की नक्की ओळख वगैरे दाखवा. तर चला मग दाखवतो तुम्हाला आधी रिक्षा, त्यानंतर फॅमिलीसोबत म्हणजे व्हिडिओ जो क्रिएट करणार तो पण दाखवतो. चला मग जाऊया आपण लवकरात लवकर.
पण रिक्षा पार्किंग आणि ही लोक चालली आहेत आता. विस्मय चल जाऊया ना, चला जाऊया आता. जवळ जवळजवळ आहे ना सहा वाजत आले आहेत, साडेपाच झाले असतील, सहा नाही वाजले आहेत तरी ऊन.
सहा एकवीस.
सहा एकवीस नाही, पाच एकवीस,
बघ पाच एकवीस.
सहा एकवीस काय तर तरी पण ऊन आहे एकदम चांगलं मजबूत. तर आता आपण चालतोय. हे मेंबर इकडे आमचे फॅमिली मेंबर चालले आहेत. जास्त करून नाही ना आईला यायचं होतं इकडे. ह्यांचा प्लॅन, बहिणींचा वगैरे प्लॅन आहे ना तो मांडवीला जायचा होता, पण आईला इथे यायचं होतं. आई कधी आली नव्हती इथे, म्हणून आईसाठी खास आणि काकीसाठी इथे आपण आलेलो आहोत. या साईडला.
आई पहिल्यांदा झाली आहे इकडे. सूचना, हे नंदीचे स्थान आहे, येथे कोणीही पाय ठेवू नये किंवा त्यावर बसू नये हुकुमावरून. म्हणजे चुकून माकून इकडे आपल्याला पाय लागू शकतो. किमान ही पाटी आहे ना, इथे आलं तर नक्की वाचा पहिली. इथे आई आणि काकी आहे. आई खुश ना? आईला यायचं होतं जास्त करून आणि काकीला सुद्धा. आई खुश ना? आई हसते आहे. आई खुश ना?